अरे वेड्या, असा खचून का गेला आहेस? काय झालं? जगाने साथ सोडली म्हणून तू सुद्धा स्वतःची साथ सोडणार का? ज्याच्या पाठीशी मी खंबीर उभा आहे त्याने असं रडगाणं गाणं मला शोभत नाही. आज हे शब्द नीट ऐक, कारण तू इथे योगायोगाने आला नाहीस, तुला मी बोलावले आहे. हे 2 मिनिटं तुझं आयुष्य बदलणार आहेत, फक्त शांत चित्ताने ऐक. तुला काय वाटतं, तू एकटा आहेस? जेव्हा तुला वाटतं की कोणीच तुझं ऐकून घेणारं नाहीये, तेव्हा तू डोळे मिटून पहा, मी तुझ्या अगदी जवळ असतो. तुझ्या मनातली ती घालमेल, अंतर्मनाचा तो आक्रोश आणि तुझी ती अगतिकता, मी सर्व काही पाहतोय. तुला वाटतंय ना की सगळीच दारं बंद झालीत, पण तुला माहीत नाहीये की तुझ्यासाठी मी नवीन वाट शोधून ठेवली आहे. ज्या संकटांना तू तुझं नशीब समजून बसला आहेस, ती संकटं म्हणजे तुझ्या धैर्याची परीक्षा आहे. सुसाट वारा सुटला म्हणून दिवा विझत नसतो. जर त्या दिव्यावर माझ्या हाताची सावली असेल तर वादळातही तो दिमाखात जळत राहतो. तुझ्या आयुष्याचा अधिपती मी असताना तू चिंता का करतोस? तुझ्या मनात जे चाललंय, जो प्रश्न तुला सतत सतावतोय, त्याचं उत्तर द्यायलाच मी आज इथे आलोय. लोकांनी तुला नाकारलं, चांगलंच झालं, कारण आता तुला माणसांची नाही तर फक्त माझी गरज आहे हे तुला उमजलं असेल. तुझ्या वाट्याला आलेलं दुःख ही माझी तुला दिलेली ताकीद आहे की सावरवेड्या, ही वेळ रडण्याची नाही तर लढण्याची आहे. लोक तुला नावं ठेवतील, तुला कमी लेखतील, पण लक्षात ठेव, तुझा न्यायनिवाडा मी करणार आहे, हे जग नाही. तुझ्या कर्माचा हिशोब माझ्याकडे आहे. जे गेलं आहे त्यापेक्षा श्रेष्ठ मी तुला देणार आहे. फक्त थोडा सबुरीचा दम धर. तुला जे हवंय ते कधी द्यायचं आणि कसं द्यायचं हे माझ्यावर सोडून दे. जोपर्यंत माझा हात तुझ्या शिरावर आहे तोपर्यंत या विश्वातली कोणतीही शक्ती तुझं अहित करू शकत नाही. तू फक्त श्रद्धेचा दिवा तेवत ठेव. तुझ्या आयुष्यातील अंधार दूर करण्याची जबाबदारी माझी. तुझ्या आयुष्यात लवकरच एक असा चमत्कार घडणार आहे ज्याची तू कल्पनाही केली नसेल. आता डोळे पूस आणि एक स्मितहास्य चेहऱ्यावर आण. मी तुझ्या घराच्या उंबरठ्यावर उभा आहे, तुझ्या हाकेची वाट बघतोय. हे ऐकलंस ना? मग आता पुन्हा मागे वळून बघू नकोस. बाळा, माझा शब्द तुझ्यापर्यंत पोहोचला असेल तर कमेंटमध्ये फक्त हो स्वामी असं लिही आणि आजपासून निश्चिंत हो. अशक्यही शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ.